अ, आज आपण आलोय अ, आकांक्षा ऑर्गॅनिक्सच्या माध्यमातून इंदापूर मधील अ, पिंपरी खुर्द पिंपरी खुर्द गावी आलेलो आहे.
बरोबर.
आणि हा जो प्लॉट आहे हा हनुमंत नरोटे हनुमंत नरोटे साहेबांचा हा अ, तैवान जातीचा अ, अर्धा एकरामधलाच प्लॉट आहे फक्त.
हां.
विशेष म्हणजे आज ह्यांच्या गावामध्ये भरपूर पेरूच्या लागवडी आहेत, पण अ, आज इथं आपली शूटिंग घेण्याचा उद्देश एवढाच आहे की आज गावामध्ये जवळपास शंभर एकराच्या आसपास पेरू आहे. सरांनी अर्धाच एकराचा प्रयोग केलाय, पण तो पण आपल्या विश्वावर विश्वास ठेवला, तो विश्वास आपण जपला आणि त्या विश्वासापोटी आज आपण जे काही आज काम केलेलं आहे हे तुम्हाला आपण चर्चेतून अ, दाखवून देणार आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं संपूर्ण नाव आणि पत्ता शेतकरी मित्रांना सांगा.
अं, माझं संपूर्ण नाव हनुमंत गुलचंद नरोटे, अं, राहणार पिंपरी खुर्द, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
बर.
अं,
अ, नरोटे साहेब, आता मला सांगा, आता हा जो आपला प्लॉट आहे हा अर्धा एकरातलाच प्लॉट आहे.
हो, अर्धा एकर आहे.
हा पहिल्या वर्षाची बाग, पहिल्या वर्षाच्या बागेला आज मला सांगा सुरुवातीपासून अ, आतापर्यंत जी काय आज वाढीसाठी म्हणा किंवा आज डेव्हलपमेंट किंवा आज फोमिंगला बाग आली तुमची, आली ना?
पहिल्या वर्षाची बाग. हां. हो, आले आले.
मग फोमिंगला बाग येईपर्यंत तुम्ही रासायनिक खतं किती वापरली किंवा फक्त आपला आकांक्षा ऑर्गॅनिक्सच्या माध्यमातूनच काम केलेलं आहे, असं काय आहे थोडस?
हो, तसंच आहे. म्हणजे जे काय खरं आहे ते मी सांगणार आहे इथं.
हा, नाही, खरंच सांगायचं आपल्याला, खोटं सांगायची गरज नाहीच आहे.
हा, तेच काय. अं, चव्हाण सरांनी ज्यावेळेस आम्हाला म्हणजे बाग एक एक फेब्रुवारीला छटणी केली या बागेची, त्यानंतर ना मी नवीन होतो, तेवढा काय आपल्याला त्यातला गाडा अभ्यास नव्हता.
हा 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 बर बर बर
त्यामुळे एका माझ्या भावाने मला सजेस्ट केलं की बाबा चव्हाण सर सुरलीच्या मध्य तिकडे त्यांनी एक बाग चांगली सक्सेस केली.
हा, सुरलीमध्ये पण आपल्या भरपूर बाग आहेत, बरोबर आहे.
हा, मग चालते म्हणलं, मला द्यायची म्हणलं सरांना बाग.
हा,
मग सर आल्याच्या नंतर ना एक फेब्रुवारी छटणी होती बागेची.
बर. एक फेब्रुवारी पासून ज्यावेळेस सर आले, सरांनी पहिल्यांदा पाहणी केली, बरोबर.
हा, पाहणी केली.
आज सरांनी जोपर्यंत तुमच्याकडे ट्रीटमेंट आपली आकांक्षा ऑर्गॅनिक्सची चालू केलेली आहे तेव्हापासून तुम्हाला जी काही ट्रीटमेंट दिलेली आहे त्याच्यामध्ये तुम्ही अं, सरांनी तुम्हाला असं रासायनिक औषधं किंवा रासायनिक कुठला भेसळ डोस भरायला सांगितलं होतं का फक्त आपल्या आकांक्षा ऑर्गॅनिक्सचीच खतं वापरायला सांगितली होती?
हम्म. हा. फक्त आपली आकांक्षा ऑर्गॅनिकचीच खत, हा, त्याच्या व्यतिरिक्त काही ह्याला सोडलेलं नाही अजून नाहीच.
आकांक्षा ऑर्गॅनिक्सचीच खतं वापरली तुम्ही, काही नाही, म्हणजे रासायनिक खतांचा आपण वापर केलेला नाहीये. मग मला सांगा, आज एवढं टेम्परेचर जवळपास आज चालू वर्षाला सगळ्यात जास्त टेम्परेचर होतं, बरोबर आहे.
हायेस्ट टेम्परेचर होतं. हम्म.
आज तुमच्या इंदापूर भागात कधी मला नाही वाटत की चव्वेचाळीस पर्यंत टेम्परेचर गेलतं का?
नाही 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 गेलं नाही गेलं.
गेलतं? नाही गेलं. चव्वेचाळीस पर्यंत टेम्परेचर आज जाऊन सुद्धा आज तुमच्या संपूर्ण गावामध्ये एवढ्या बाग आहेत, पण हायेस्ट माल किंवा अं, प्रति झाड सरासरी एकशे वीस एकशे दहा पर्यंत आपण फळ बघितले आहे, आहे ना.
हो हो, आहे आहे आहे.
आज गावातली लोक ज्यावेळेस तुमच्या बागेत येतात त्यांचं मत काय असतं की बाबा अं, तुमचा प्लॉट कसा आहे, की बाबा त्यांचा चांगला आहे, तुमचा चांगला आहे, किंवा त्यांच्या अनुभवात जवळपास चार चार वर्षाचे प्लॉट आहेत त्यांचे, पण तुमचं पहिलं वर्ष आहे.
हम्म. त्यांचं त्यांचं एकच मत आहे की बाबा ह्या वर्षी जे हायेस्ट टेम्परेचर असून बी, हा, म्हणजे त्यांनी ब- अनेक प्रयोग करून बी अं, जेवढी अपेक्षा होती तेवढा माल त्यांच्या म्हणजे बागेला नाही, पण ह्या बागेला का दिसतोय?
हा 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 नाहीये,
मग मी त्याच्या मागचं कारण एकच सांगितलं की आम्हाला अं, आकांक्षा ऑर्गॅनिकचे साहेब, आपल्या चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ते ते काय सांगतील तेवढं त्यांनी आम्ही केलेलं आहे.
ट्रीटमेंट वगैरे. हा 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 बर
त्या हिशोबाने हम्म,
बर मला एक सांगा आता सर, अं, चव्हाण साहेबांनी तुम्हाला सांगितलं, सगळ्या गोष्टी तुम्ही केल्या, मग अं, ह्यामध्ये अं, ज्यावेळेस तुम्ही काम करत होते, आज गावामध्ये भरपूर बागा आहेतच, त्यांचा खर्च आणि तुमचा खर्च, मग त्यांचा खर्च कमी आहे किंवा तुमचा खर्च जास्त सांगितला म्हणून अशी बाग टिकली असं काय आहे का?
हम्म.
त्यांचा खर्च जास्त होऊन त्यांच्या बागा टिकल्या नाहीत, पण तुमचा खर्च कमी होऊन तुमची बाग टिकली, काय म्हणजे म्हणणं काय आहे ह्याच्याबद्दल?
नाही, हा खर्चाचा जर आपण विचार केला तर खर्च हा माफक आहे, माफक आहे.
हा, माफक आहे म्हणजे परवडणार आहे, खिशाला परवडणार आहे.
हा, म्हणजे अफोर्डेबल आहे.
हा,
हा, अं, त्यामुळं काय असं मी म्हणू शकत नाही की बाबा एखादं जास्त प- खर्च करून त्याची बाग वाया गेली असं नाही.
बरोबर आहे.
जे योग्य आहे ते तेवढ्या माफक दरात.
म्हणजे सगळ्यात महत्वाचं, आज एवढं आज आपल्या झाडावरती सेटिंग असून सुद्धा खिशाला परवडणारा खर्च आहे हा.
हम्म, हम्म. हो, अफोर्डेबल आहे बे, काय.
हा, बरोबर नाही, अफोर्डेबल आहे हा.
हा,
म्हणजे असं नाही की बाबा याला साहेब आले, साहेबांनी प्लॉट बघितला, दिसतंय शंभर एकशे वीस फळ, पण अं, से- खर्च आवाढव्य केला आमचा, अशातला भाग नाही ना नक्की.
नाही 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 खर्च आवडवे नाही, माफक आहे.
हा
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काय औषध देतात म्हणजे ते एखादं औषध बाबा समजा अं, दोन रुपयाचं आहे, चार रुपयाचं, म्हणजे फॉर एक्झाम्पल देतोय मी की विनाकारण ते किंमत घ्यायची जास्त आणि दुसरं औषध द्यायचं, असं काय केलेलं नाही आकांक्षा ऑर्गॅनिकने.
हा हा आपलं जे काय आहे, जे आपलं आहे, ज्या स्टेजला ज्या
हम्म.